नमस्कार मित्रांनो, मी आज पा पाऊस आहे, थोडा पावसानं उघडप दिले आहे. एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत गाडीत आता मी वह्या वगैरे शैक्षणिक साहित्य घेतलं आहे आणि मी राधानगरी तालुक्यात चाललो आहे. थोडा नदीला पूर आला आहे, तरी पण थोडं लांबच्या बाजूनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यासाठी जातो आहे. जर पुरा पूर कमी यायची वाट बघत थांबलं तर विद्यार्थ्यांना शैक्षणिक <clears throat> साहित्य पोचवण्यासाठी वेळ होतो आहे. तरी मी आज राधानगरी कोल्हा जिल्ह्यातील धनगरवाड्यावर चाललो आहे. तरी आपल्याला ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांनी या दौऱ्यात उपस्थित राहावे आणि जे काय काय घडेल ते मी तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओमधून सविस्तर सांगेन. जय हिंद, जय आई. महापुराचे पाणी बघा हे सगळं थोडं आणि जास्त झालं तर हायवेवर पाणी येण्याची शक्यता आहे. हे कोल्हापूरला आलेला महापूर, ही पंचगंगा नदी, ही पंचगंगा नदीचा महापूर. आज थोडा पाऊस उघडलाय. हे बघा, जवळजवळ पुलाला लागायला पाणी आलंय. अजून तर थोडा पाऊस आला तर हा अजून जर थोडा पाऊस आला तर हा पूल बंद होण्याची शक्यता आहे.
हजार शंभर पर्यंत. त्यामुळे आजच भेट द्या तुमच्या जवळच्या मारुती सुझुकी अरेना शोरूमला.
हे पूर आल्यामुळं बाजूला बॅरिगेट लावले आहेत. आता थोडं जर अजून पाणी वाढलं तर ह्या रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता आहे.
तो सब आपको मिस्टर अटके ही तो कहेंगे. आज ही पंद्रह खास जड़ी बूटियों से बना आयुर्वेदिक पेट सफा चूर्ण अपनाइए. पेट सफा.
बघा मित्रांनो पाणी.
हृदयाच्या रुग्णांका.
वाघू कोकरे.
धोंडीराम धोंडीराम वाघू कोकरे, हे तुमच्याच गावची शाळा आहे ना?
धोंडीराम वाघू कोकरे. हां. होय, माझ्याच गावची शाळा आहे.
म्हणजे इथं शाळेत शिक्षक आले नाही. उद्या तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये एक अर्ज द्या, संबंधित शिक्षक आज शाळेत हजर नाही. हा जंगल भाग आहे, या जंगलात गवे आहेत, बिबटे आहेत, वाघ आहेत, असे हिंस्र प्राणी आहेत.
बरोबर.
ती जर पोरं या जर अंगणवाडी ताई इथं नसते आज, तर ही पोरं दिवसभर खेळत बसले असते.
आहेत.
एखाद्या प्राण्यावर, वन्य प्राण्यांना जर हल्ला केला असता एखाद्या लहान बाळावरती, तर याची जबाबदारी कोणी घेतली?
होय, लहान मुलं आहेत.
तुमच्या मुलाचं जर असतं तर तुम्ही आज काय केलं असतं?
बरोबर. नाही, त्या ह्यांना विचारणार ना, मास्तरांना विचारणार, त्यांची जबाबदारी त्यांची आहे.
विचारणार का नाही? पण आज हा आज मास्तर आले नाही, मग त्यांनी यायला पाहिजे की नाही?
होय, यायला पाहिजे.
हा,
आता काय रस्त्याला कुठं काय पाणी अडथळा नाही आहे.
काय नाही.
पण सगळ्या शिक्षकांनी मला असं वाटतं की एस टीला, महामंडळ एस टीला त्यांनी अर्ज द्यावा आणि शाळेसाठी पोरांना घालावं.
अहो पण त्यांना पगार आहे, त्यांना स्वतःचे टू व्हीलर घेऊन यायचं, नाहीतर का शासन त्यांना घर भाडं देत आहे, त्या गावात खोली घेऊन राहायचं ना शिक्षकांनी.
ते पण चालते. इथं काय रूम वगैरे मिळणार भाड्यात.
ठीक आहे, चलो.
क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वाघमोडे सर, शेळके सर आणि त्यांचे सहकारी यांनी या गरीब गरजू मुलांना शैक्षणिक साहित्य प्रत्येक मुलग्याला तीन तीन वही या वाटप केलेल्या आहेत. तरी त्यांना मी धन्यवाद देतो. माझ्या शाळेचं नाव आहे विद्यामंदिर हसणे धनगरवाडा.
साहेब, तुम्ही वेगळी तुम्ही काय बोलणार?
मी संजय वाघमोडे, एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत आज मी राधानगरी तालुक्यातील हसणे धनगरवाड्यावरती आलो. या हसणे धनगरवाड्याची शाळा बाई बघितली, अतिशय सुंदर आहे. शिक्षक स्वतः इथे राबतात हे शाळेवरून समजतंय. आणि ह्या मुलं हे चौथे आहेत आता, त्यांना काही मी प्रश्न विचारले, शिक्षक रोज येतात का, शिक्षक काय करतात, या मुलांनी चुणचुणीत उत्तरं दिली. तसेच या शाळेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आता खूप पाऊस पडतोय, इकडे दाखव, खूप पाऊस पडतोय आणि चारी बाजूने डोंगर आहे, ढग अगदी जमिनीला घासल्यागत दिसायला लागलेत. खरं तर निस नैसर्गिकदृष्ट्या सुंदर हा धनगरवाडा आहे आणि इथं राधानगरी तालुक्यात राधानगरी धरणाच्या बॅकवॉटरला हा धनगरवाडा आहे. आणि <clears throat> पाऊस पडत असताना सुद्धा आम्ही या पावसात आलोय. तर या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य लवकर मिळावं आणि त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य नसल्यामुळे गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आज शैक्षणिक साहित्य देतोय. पाऊस खूप पडतोय तरी असंच या आता जसं सहकार्य करताय तसंच आपणही सहकार्य करावं. त्या पावसात फिरण्याचा आणि लोकसहभागातून साहित्य गोळा करण्याचा एकमेव उद्देश आहे की कोणत्याही धनगरवाड्यातला विद्यार्थी एक वही समाज बांधवाच्या उपक्रमांतर्गत शैक्षणिक साहित्य घ्यावं आणि एखाद्या गरीब विद्यार्थी, चुणचुणीत विद्यार्थी आहे परंतु त्याचं फक्त शैक्षणिक घरची परिस्थिती नसल्यामुळे त्याचं शिक्षण अर्धवट राहू नये म्हणून आम्ही त्या विद्यार्थ्यांना जेवढ्या लागतात दुहेरी वह्या, आता इथं तिसरीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, दुहेरी वही, चौकट वही अशा पद्धतीने त्यांना आम्ही वह्या दिलेत. आणि एकच अपेक्षा, या एखादा विद्यार्थी धनगरवाड्यावरचा दुर्गम भागातला एखादा विद्यार्थी भविष्यात I A S किंवा I P S व्हावा हीच बाळूमामाच्या चरणी प्रार्थना. जय हिंद, जय आई.
नमस्कार. विद्यामंदिर रामणवाडी धनगरवाडा या शाळेमध्ये यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणित यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एक वही समाज बांधवांसाठी या उपक्रमाद्वारे या या यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणितचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे सर येथे उपस्थित राहून प्रत्येक विद्यार्थ्यांना चित्रकलेची वही, दुरेगी वही, पाढ्याची वही आणि एक एक दुरेगी वही असे प्रत्येकाला चार वह्या त्या प्रत्येकाला देण्यात आल्या. त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांच्या वतीनं मी यशवंत क्रांती फाउंडेशन प्रणित व यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे सर यांचं मी मनापासून आभार मानतो.
राधिका प्रकाश हुंबे, विद्या विद्या मंदिर रामनाळी धनगरवाडा या सरांच्याने आम्हाला वह्या दिल्या. आम्ही खूप मोठे होऊ आणि काहीतरी करू.
ओके, ठेवा.
रुद्र बोल.
आणि कोण बोलणार आहे काय?
पन्हाळा धनगरवाडा या शाळेतील मी अध्यापक तानाजीरावजी पाटील. आमच्या या शाळेतील विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे इयत्ताप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला चित्रकला, गणित, दुरेगी इंग्रजीसाठी आणि दुहेगी वही शुद्धलेखनासाठी अशा वाटप फाउंडेशनतर्फे करण्यात आलेले आहे.
तर आज शाळेत शिक्षक आले नाहीत. मी ग गशींना कळवून, जिल्हा परिषदला कळवून त्यांना शिक्षकांना, संबंधित शिक्षकांना निरोप देऊन सुद्धा शिक्षक आले नाहीत.
हो, जाऊ दे. जा जा.
आणि द दुपारी शाळेत प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांना भोजन मिळते. आजही चार पाच मुलं या शाळेत हजर आहेत, परंतु शिक्षक न आल्यामुळं ते तांदूळ ते कुलपात असल्यामुळे या मुलांना आज जेवण नाही. त्यांचे पालक रानात गेले, ते दिवसभर मुलं उपाशी राहणार आहेत. तरी शासनाने याची योग्य ते काळजी घेऊन सदर व्हिडिओ शिवसाहेबांच्यापर्यंत मी पाठवणार आहे आणि शिवसाहेबांना हे दाखवून उद्या संबंधित शिक्षकावर योग्य ती कारवाई करण्याबाबत त्याचा पाठपुरावा सुद्धा मी करणार आहे.